थेऊर येथील यशवंत नगर सहकारी साखर कारखान्याजवळ असलेल्या मुळामुठा नदी पुलावरील रस्त्याच्या कॉर्नरवर कचऱ्याचं साम्राज्य पसरलं आहे. हवेली तालुक्यातील थेऊर इथं अष्टविनायकांपैकी चिंतामणी गणपतीचं प्रसिद्ध देवस्थान आहे. थेऊर येथील चिंतामणी गणपतीचं दर्शन घेण्यासाठी केसनंद, बकोरी, लोणीकंद, तुळापूर, मरकळ, वडूखुर्द, वडू बुद्रुक, पेरणे, पिंपरी सांडस, डिंग्रजवाडी, न्हावी सांडस, सांगवी सांडस, शिक्रापूर परिसरातील भाविक येत असतात. दर्शन घेण्यासाठी येणारे भाविक अहिल्यानगर पुणे महामार्गावरील लोणीकंद ते पुणे सोलापूर महामार्गावरील थेऊर पाटा या रस्त्याचा वापर करत असतात. थेऊर येथील चिंतामणी गणपतीचं मंदिर पुण्यापासून 25 किलोमीटर अंतरावर असून मुळामुठा नदीच्या संगमावर आहे. ब्रह्मदेवानं इथं तपश्चर्या केली होती. त्यांचं मन इथं शांत झाल्यावर त्यांनीच इथं गणपतीची स्थापना केली. या मंदिराचं बांधकाम पेशव्यांच्या काळात झालं आहे. थोरले माधवराव यांनी त्यांच्या आयुष्यातील शेवटचा काळ इथंच व्यतीत केला होता. याच ठिकाणी समाधी घेतली, त्यामुळे या मंदिराला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालंय असं सांगितलं जाते. सध्या दिवाळी असल्यानं चिंतामणी गणपतीचं दर्शन घेण्यासाठी या पुलावरील रस्त्यावरून वाहनांची, प्रवासी भाविकांची वर्दळ दिसून येते. अवकाळी पावसाचे दिवस असल्यानं कचरा कुजून दुर्गंधी सुटत असल्यानं या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या भाविकांना दुर्गंधीचा त्रास सहन करत देवदर्शनासाठी जावं लागत आहे. थेऊर येथील यशवंत सहकारी साखर कारखान्याच्या जवळच असलेल्या मुळामुठा नदी पुलावरील वळण रस्त्याच्या कडेला असलेल्या कचऱ्याची विल्हेवाट लावणं अतिशय गरजेचं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.